आळंदीकडून पंढरपूरकडे निघालेले हे वारकरी आहेत आणि उलट चालत हे गेली अनेक वाऱ्या केलेल्या आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमक्या त्यांनी किती वाऱ्या केलेल्या आहेत. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, जय हरी. मी बापूराव दगडोपंत गुंड, राहणार फुरसुंगी, पुणे. मी पंढरपूर ते तुळजापूर वारी ही आता विडणीजवळ आलेलो आहे मी. ही माझी चव्वेचाळीस उलटी वारी आहे आणि बारा तेरा सरळ वाऱ्या केलेल्या आहेत. आणि एक विषय आनंदाची बाब म्हणजे मी एक जागतिक कीर्तीचं काम केलं आहे. तुळजापूर ते जम्मू कटरा वैष्णव मातापर्यंत उलट पावली चालत गेलो होतो असाच. आणि तत्पूर्वी मी दिल्लीमध्ये जंतर मंतरवरती उपोषणाला पण बसलो होतो. माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय पंतप्रधान महोदय, माननीय गृहमंत्री महोदय आणि अनेक मान्यवरांना निवेदन पण दिलं होतं. आणि हा रोड पालखी मार्ग दोन्हीकडचा मोठा व्हावा यासाठी पण मी किती वेळा आंदोलन केलं होतं. दिल्लीत जंतर मंतर आणि मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन केलं होतं. त्यावेळेस सक्सेस झालं. खूप यासाठी मी त्रास सहन करावा लागला. आणि असे हे
वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही सुरू केलं होते?
खूप खूप रेकॉर्ड मोठा आहे, त्यामुळे गिनती करू शकत नाही. चौदा पंधरा वर्षापासूनचा पुढचा काळ माझा आहे. आणि विशेष म्हणजे जे मी फक्त
अ, नेमकं गाव तुमचं कुठलं?
आषाढी कार्तिकीलाच मी काय चालत नाही, इतर टायमाला मनात येईल त्यावेळेस पण चालतो. मला पाच ते सहा दिवस, जास्तीत जास्त सात दिवस लागतात पंढरपूर परिसर जायला. पण आता आता ह्या दोन चार वर्ष मी वर्षापूर्वी मी दोन तीन दिवस जास्त वाढवतोय, कारण लोकांच्या गाठीभेटी होण्यासाठी काम करतोय. माझं गाव फुरसुंगी, पुणे, महाराष्ट्र.
एका दिवसात अ, जास्तीत जास्त किती अंतर चालता तुम्ही?
मी किती किलोमीटर कुणाला सांगत नाही, दिवस किती गेले सांगत नाही, कारण ही गिनती करणं हे बरोबर नाही आहे. कारण तो हिसाब किताब बघत गेलं तर वाट प्रत्येकाला वाटतं की आपलं रेकॉर्ड बनावं, त्यासाठी मी कधीच असं रेकॉर्ड बनवत नाही.
आमच्या Namaste Phaltanशी आपण बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमच्यासारख्या लोकांचं माननीय राष्ट्रपती महोदय आणि भारतातील मान्यवर संघटना तुमच्यासारख्या कौतुक केलं पाहिजे, कारण भारत आणि इंडियामध्ये दरी वाढत चाललेली आहे. असे हे पत्रकार, असे हे बांधव भारताच्या लोकांना सहकार्य करतात. काही लोक असे आहेत की इंडियाचे की हवेत उडतात, आमच्यासारख्याची अगर इतर सामान्य माणसाची कदरच करीत नाही, फाट्यावर कुदून टाकतात. त्यामुळं माझं सामान्य माणसाला विनंती आहे, तुम्ही जे लोक सामान्य लोकांचा कदर करत नाही तशा चॅनल, न्यूज चॅनल पत्रकारांना आणि त्यांच्या पेपरला फाट्यावर कुदून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, हर हर महादेव, जगदंब जगदंब जगदंब, पांडुरंग पांडुरंग.
खूप खूप धन्यवाद.